मोबाईलवर रील बनवताना रिव्हर्स गिअर पडून कार सरळ खोल दरीत कोसळून एका तरुणीचा जीव गेला. ही घटना सोमवारी दुपारी दोन वाजेच्या सुमारास खुलताबाद येथून जवळ असलेल्या धार्मिक व पर्यटन स्थळ सुलीभंजन येथील दत्तधाम मंदिर परिसरात घडली. श्वेता दीपक सुरवसे, वय तेवीस वर्ष, राहणार हनुमाननगर, छत्रपती संभाजीनगर असे मयत तरुणीचे नाव आहे. याबाबत अधिक माहिती अशी की श्वेता सुरवसे ही तिचा मित्र शिवराज संजय मुळे, वय पंचवीस वर्ष, राहणार हनुमाननगर याच्यासोबत छत्रपती संभाजीनगर येथून कारने एम एच एकवीस बी एच शून्य नऊ पाच आठ सुलीभंजन येथील दत्तधाम मंदिर परिसरात दुपारी फिरायला आली होती. या ठिकाणी गाडी चालवताना मोबाईलवर रील बनवण्यासाठी तिने शिवराजला सांगितले. त्यानुसार शिवराज रील बनवू लागला. त्याचवेळी श्वेताकडून कारचा रिव्हर्स गिअर पडला. तसेच ब्रेकऐवजी ॲक्सिलेटरवर पाय पडल्याने कार पाठीमागे वेगाने जात थेट डोंगरामधून खोल दरीत घसरली. यात श्वेताचा जागीच मृत्यू झाला. घटनेची माहिती मिळताच खुलताबाद पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन पंचनामा केला. तसेच श्वेता व शिवराजच्या नातेवाईकांना घटनास्थळी बोलावून घेतले. या घटनेची नोंद खुलताबाद पोलीस ठाण्यात करण्यात आली आहे. सुलीभंजन येथील डोंगराळा कठाडा असताना तर श्वेताचा जीव वाचला असता, असे येथील प्रत्यक्षदर्शी नागरिकांनी सांगितलेले आहे. Khabar Maharashtrachi News.
इकडे फिरवलं, गाडी कुठं जाते?
बर, clutch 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 clutch.
घेऊ का? आम्ही काय म्हणतो?